नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 28 ऑगस्ट प्रोमोमध्ये मेघनाचं सत्य कळाल्यानंतर निशी शॉक होऊन बसलेली असते. तेवढ्यात मेघना येते आणि मोबाईलमध्ये बघत तिचं नाटक सुरू होतं आणि म्हणते, गोळी घेतलीस ना बेटा, चल. मेघना जायला लागते, पण निशी म्हणते, का केलंस हे सगळं? आता मेघना हादरते आणि निशीकडे बघायला लागते. निशी गोळी दाखवून म्हणते, ही गोळी तुम्ही मला कशासाठी दिली होती? रागात म्हणते, कळलंय मला सगळं. आत्तापर्यंत गरीब असणारी निशी स्वतःच्या बाळासाठी चांगला स्टँड घेते. आता मेघना ॲटिट्यूडमध्ये खुर्चीवर बसून घेते आणि म्हणते, हे बाळ जन्माला येणं ही तर खूप दूरची गोष्ट आहे, पण ह्या बाळाबद्दल नीरजला काही समजलं तर तुला त्याच्यापासून दूर करणं खूप कठीण आहे. मला तू नीरजच्या आयुष्यात तेव्हा पण नको होती आणि आत्ता पण नको आहे. तुला काय वाटलं मी तुला स्वीकारलं? कधीच नाही. त्या खोतांचा माज मला उतरायचाच होता. आता मेघनाचे हे रूप बघून निशी मेघनाची जिरवणार की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.